निवती आणि श्रीरामवाडी या ब्रिजवरती, या खाडीवरती जो ब्रिज आहे तो ब्रिज गेली सहा वर्ष या ठिकाणी त्या त्याच गोष्टीचं काम पूर्ण झालेलं नाही. ती गोष्ट या या आपल्या या वर्षी तरी आपण पूर्ण करावी ही एक मागणी लोकांची आहे. आणि दुसरी मागणी आहे, फेब्रुवारी महिन्यापासून पाऊस पडेपर्यंत या ठिकाणी पाण्याची मोठी टंचाई असते. म्हणजे आज सर या ठिकाणी वीस पंचवीस तीस बायका म्हणजे महिला आल्या असत्या, परंतु सकाळी सहा वाजल्यापासून ही महिला सहा वाज दहा वाजेपर्यंत साधारण दोन किलोमीटर अंतरावरून पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल किंवा कपडे धुण्याचं पाणी असेल ते साधारण दोन तीन किलोमीटर चालत जाऊन आणतात. आणि त्यामुळे सहा साधारण सहा सहा पाच वाजता ते सर्व महिला उठतात आणि सहा वाजल्यापासून त्यांचं रोजचंच काम असतं की या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल. कारण या ठिकाणी आमचं जे नळपाणी योजना आहे त्या योजनाच्या होळी जो ओहळ आहे तो होळ ज्या त्या ठिकाणी आटतो आणि त्यानंतर या ठिकाणी अति उष्णता असल्यामुळे जी आमची विहिरीची पातळी आहे ती संपूर्ण खाली गेलेली असते आणि त्यामुळे जे खाडीचं जे खारट पाणी आहे ते खारट पाणी ह्या विहिरीमध्ये येतं. त्यामुळे आमच्या जास्तीत जास्त दोनच मागण्या आहेत की एक एक तर आमचं ते या ठिकाणी यावर्षी पूल पूर्ण व्हावं आणि दुसरं आमचं आहे की आमच्यासाठी जोपर्यंत नळपाणी योजना येईपर्यंत आम्हाला टँकरने या जोपर्यंत पाऊस पडेल तोपर्यंत आम्हाला टँकरने पाणी पुरवठा आपण करावा अशी आमच्याकडे श्रीरामवाडीच्या ग्रामस्थाकडून आपल्याला कळकळीची विनंती आहे. कारण
आपण निश्चितपणे हे सगळे निर्णय घेऊ. आणि मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की शेवटी प्रेमाची किंमत ही प्रेमानेच उतराई व्हायला लागते आणि त्याच्यामुळे पुढच्या सहा महिन्यामध्ये आपले महिला बचत गट असतील, मच्छीमारांसाठी जे आपण वेगवेगळ्या योजना राबवतो, पूर्वी आपण एवढ्याच योजना राबवत होतो, आता आपण फायबरची बोटसुद्धा देतो, त्याच्यामध्ये हे सुद्धा देतो, आपलं नेट म्हणजे जाळी देतो, इंजिन देतो, सगळं देतो.
जाळी इंजन.
पूर्वी कधीच असं झालेलं नाही. तर हे आतापर्यंत काय कार्यकर्ते राज्यकर्ते झाले नाहीत असं नाही, परंतु ही जी संकल्पना ही संकल्पना आपण जी मांडतोय ती सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदा मांडली गेली. राणे साहेबांनी सुद्धा ह्याचं खूप कौतुक केलं आणि त्यांच्या खात्याचं बजेट तर आपल्या महाराष्ट्राचं जेवढं बजेट आहे तेवढं त्यांच्या एका खात्याचं बजेट आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या स्कीमची अंमलबजावणी करताना राणे साहेबांचे सहकार्य तेवढंच मोलाचं आहे. म्हणून आपण दिलेलं मत हे मोदी साहेबांना मत जाणार आहे. आपल्याला माहिती आहे ऑपरेशन नीलक्रांती ही योजना जी मोदी साहेबांनी काढली ती फक्त मच्छीमारांसाठी आहे आणि त्याच्यामुळे नीलक्रांती योजनेचे फायदे हे सुद्धा आपल्याला मिळाले पाहिजे. आणि काय होतं की योजना अनेक असतात, परंतु आम्हीच तुमच्यापर्यंत यायला कमी पडतो. आम्हाला नेहमी असं वाटतं, मी अधिकाऱ्यांना सांगतो इथं चला ते सांगा, परंतु पुढच्या काळामध्ये आपल्याला हे सगळं केलं पाहिजे. आपण ते करून दाखवूया. एकदा तुम्ही राणे साहेबांना मतदान केल्यानंतर पुढच्या सहा महिन्यामध्ये विकासाची सगळी कामं पूर्ण करण्याची जबाबदारी या विभागाचा आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून माझ्यावर राहील. मी निश्चितपणे ते आपल्याला पूर्ण करून दाखवेन एवढी आपल्याला खात्री देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
बाबी सारंग आपण सुद्धा यायचं आहे आणि हर्षल निवतकर, त्यानंतर बाबी सारंग. त्या वाडीमध्ये त्या वाडीमध्ये थोडंसं लग्न समारंभ असल्यामुळे त्यांचा त्यांचं संपूर्ण गाव म्हणजे संपूर्ण वाडी ही आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे.
सगळे थांबा. पुढे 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 जावा सगळे.
तो उद्या आपण कार्यक्रम.
मांजरेकर साहेब, मांजरेकर साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की.
होय.
दीपक भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे दीपक भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहेब
राणे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मागणीची खरं तर पूर्तता झालेली आहे. फक्त त्याचं जे एस्टिमेट पूर्वी केलं होतं ते तीन कोटीचं झालेलं होतं, परंतु नवीन एस्टिमेट हे पाच कोटीचं झालेलं आहे आणि ते दोन कोटी रुपये सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यामुळे हे आचारसंहितेच्या थोडं अगोदर झालं असतं तर ते टेंडर त्याच वेळेला पूर्ण झालं असतं, परंतु ते मोठं टेंडर असतं, त्याला चीफ इंजिनियरच्या कार्यालयापर्यंत जायला लागतं. त्याच्यामुळे आचारसंहिता ल संपली की लगेच हे टेंडर इश्यू होईल, कारण पैसे तर मंजूर झाले आणि त्या मंजूरची यादीसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांकडे आहे, ते तुम्हाला दाखवतील. पाण्याचा जो प्रश्न आहे मी लगेच बोलेन आता गेल्याबरोबर, तर पाणी टंचाईला काय आचारसंहितेचं बंधन नसतं आणि त्याच्यामुळे ती व्यवस्था लगेच आपल्याला करता येईल. परंतु एक गोष्ट आपण ग्रामपंचायतीच्या स्तरावर सुद्धा केली पाहिजे की तिलारीचं जे पाणी येतं आहे, सामंत साहेब तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घातलं, तुम्ही सगळ्यांनीच बघितलं पाहिजे. इथल्या सगळ्या ग्रामपंचायतीत तुम्ही ठराव करून द्या. काय होतं की जलजीवन मिशन आल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी आपल्या विहिरी घेतल्या, पण त्या विहिरी सगळ्या उन्हाळ्यामध्ये आटतात. त्यामुळे कायम सोर्स पाहिजे असेल तर तिलारीचं पाणी हाच किनारपट्टीला खरा सोर्स आहे. आणि आता वेंगुर्ल्यापर्यंत हे पाणी आलेलं आहे आणि यावर्षी आम्ही ते चिपी विमानतळापर्यंत नेण्याचा विचार करतोय, कारण मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला हॉटेलचा उद्योग ह्या भागामध्ये येईल त्यावेळेला त्याला मोठ्या प्रमाणात पाणी लागेल आणि त्याच्यामधून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल. आबा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की आउटबोर्ड इंजिन असतील, आपल्या इन्सुलेटेड व्हॅन्स असतील, आता तर आपण स्कूटरसुद्धा देतोय महिलांना, ज्यांना समस्या आहे, म्हणजे बाजारला जाताना स्कूटरवरून जाऊ शकतील, त्याच्यामागे आपण आईस बॉक्स बसवलेला आहे. सगळ्या तऱ्हेच्या सुविधा आपण देत असतो. आणि हे करत असताना तुम्ही केवळ मच्छीमारी आहे, त्या बागायतीसाठी अनेक स्कीम आहेत आणि ह्या स्कीम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सगळेच जण मिळून आम्ही आता एक ठरवलेलं आहे, सगळ्यांनी निर्णय घेतला की भागाचा विकास करायचा असेल तर आपापसात भांडून काही होणार नाही, आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायला लागेल. आणि जसं आज राणेसाहेबांच्या निमित्ताने आपण एकत्र काम करतोय की एक ज्येष्ठ नेतृत्व ज्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये अनेक रस्ते दिले, पाणी पुरवठ्याच्या योजना दिल्या, धरणं मंजूर केली, शाळा मंजूर केल्या, आपल्याला कधीही आपल्या तालुक्याला त्यांना मतदान करण्याची संधी लाभलेली नाही.
कोकणी माणसाचा हा स्वभाव राहिलेला आहे की जे जे आपल्यासाठी काहीतरी करतात त्याचं नेहमी प्रेमाने परतफेड हे आपले लोक करत असतात. त्याच्यामुळे या खेपेला तुम्ही राणेसाहेबांना मतदान केल्यानंतर त्यांनी आजपर्यंत जे काही कोकणासाठी केलं ते खऱ्या अर्थाने तुम्ही पोचपावती दिल्यासारखी होईल.
या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब उपस्थित राहिले, सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, सर्व नेते मंडळी उपस्थित.